शहरातील प्रताप महाविद्यालयाचे किमान कौशल्य विभागाचे प्राध्यापक प्राध्यापक डॉक्टर भरतसिंग पाटील यांना राज्य शासनामार्फत रा. भा. पाटणकर पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे. 50,000 रोख व सन्मानचिन्ह असे या पुस्तकाचे स्वरूप आहे. महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागातर्फे यशवंतराव चव्हाण राज्य वाङ्मय पुरस्कार 2022 नुकतेच जाहीर झाले असून यात अमळनेर प्रताप महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर भरतसिंग पाटील यांना प्रथम प्रकाशन समीक्षा सौंदर्यशास्त्र या प्रकारात रा. भा. पाटणकर पुरस्कार पाण्यारण्य तृष्णेची शोधयात्रा या पुस्तकासाठी जाहीर झाला आहे. 50,000 रुपये रोख आणि सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप असून वर्णमुद्रा पब्लिशर्स शेगाव यांनी हे पुस्तक प्रकाशित केले आहे. प्राध्यापक डॉक्टर पाटील यांना शासनाचा हा अत्यंत मानाचा पुरस्कार प्राप्त झाल्याने खानदेश शिक्षण मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र झाबक, कार्याध्यक्ष डॉक्टर अनिल शिंदे, कार्योपाध्यक्ष प्रदीप अग्रवाल, सर्व संचालक मंडळ व सर्व पदाधिकारी तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए. बी. जैन व प्राध्यापक वृंदांनी अभिनंदन केले आहे. पूज्य साने गुरुजी माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर नोकर वर्गांची सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक लागली असून या निवडणुकीत माध्यमिक पतपेढीचे संचालक व अमळनेर तालुका माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तुषार बोरसे यांच्या नेतृत्वाखाली सहकार पॅनलचे प्रचार नारळ विजय मारुती मंदिरात रविवारी सकाळी 8:30 वाजता वाढविण्यात येणार आहे. तरी सहकार पॅनलची निशाणी पतंग आहे. तरी रविवारी सकाळी 8:30 वाजता तुषार पाटील आणि सहकार पॅनल समर्थक आणि सर्व सभासद बंधू भगिनी उपस्थित राहावे असे आवाहन पॅनलतर्फे करण्यात आले आहे. अमळनेरच्या क्रीडा क्षेत्राला वैभवशाली परंपरा असून यापुढे देखील ही उज्ज्वल परंपरा जपून मतदारसंघाच्या क्रीडा क्षेत्रासाठी भरीव योगदान देणार असल्याचे प्रतिपादन मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांनी केले. अमळनेर क्रिकेट असोसिएशन आयोजित नामदार चषकाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. शहरातील खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयाच्या मैदानावर राज्यस्तरीय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. 10 रोजी सकाळी 10 वाजता स्पर्धेचे उद्घाटन नामदार अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यात विजेत्या संघाला 2 लाख तर उपविजेत्या संघाला 1 लाखांचे बक्षीस मिळणार आहे. यावेळी व्यासपीठावर खानदेश शिक्षण मंडळाचे अध्यक्ष संचालक योगेश मुंदडा, विनोद पाटील, वसुंधरा लांडगे, प्राचार्य ए. बी. जैन, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष भागवत पाटील, भाजप तालुका अध्यक्ष हिरालाल पाटील, काँग्रेसचे शहराध्यक्ष मनोज पाटील, बाजार समिती सभापती अशोक पाटील, ॲडव्होकेट विहार पाटील उपस्थित होते. अमळनेरातून अनेक तरुण खेळाडू पुढे येत असून फक्त क्रिकेटच नव्हे तर क्रीडा क्षेत्राला चालना देणार असून तालुका क्रीडा संकुलासाठी 3 कोटींचा निधी मिळाला आहे, तर अजून 3 कोटींचा निधी प्रस्तावित असल्याचे त्यांनी सांगितले. सूत्रसंचालन क्रीडा शिक्षक संजय पाटील यांनी केले. दरम्यान अमळनेर विरुद्ध संगमनेर या पहिल्या सामन्याची नाणेफेक नामदार अनिल पाटील यांच्या हस्ते करून स्पर्धेला सुरुवात झाली.
या सामन्यात अमळनेरच्या संघाने 68 धावांनी संगमनेर संघाचा पराभव केला. 11 रोजी सकाळच्या सत्रात जैन इरिगेशन विरुद्ध दीपनगर तर दुपारच्या सत्रात अमरावती विरुद्ध KB club Amalner यांच्यात सामना रंगणार आहे. शहरातील धनदाई कला व विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागामार्फत आयोजित विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिराचे उद्घाटन अमळनेर तालुक्यातील आटाळे येथे करण्यात आले. भारतीय सैन्य दलात सेवा बजावलेले माजी सैनिक अनिल भाऊराव बाविस्कर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. संस्थेचे चेअरमन डी. डी. पाटील, प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील, आटाळे गावच्या सरपंच रत्नाबाई पाटील, उपसरपंच सोनाली मिस्त्री, प्रकाश पाटील, उपप्राचार्य डॉक्टर लीलाधर पाटील, ग्रामसेवक विवेक सूर्यवंशी व मुख्याध्यापक योगेश्वर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर लीलाधर पाटील यांनी केले, तर महिला कार्यक्रमाधिकारी डॉक्टर संगीता चंद्राकर यांनी आभार प्रदर्शन केले. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री माननीय अनिल भाईदास पाटील यांना अमळनेर सकल मराठा समाजातर्फे निवेदन देण्यात आले. राज्याच्या विधिमंडळाचे येत्या 15 फेब्रुवारीपासून विशेष अधिवेशन सुरू होत आहे, तरी त्यामध्ये मराठा आरक्षण संदर्भात सगळे सोयरे GRवर चर्चा होऊन कायद्यात रूपांतर होणे अपेक्षित आहे. यावेळी मंत्री पाटील यांनी उपस्थित मराठा समाज बांधवांना आश्वासित केले. यावेळी प्रवीण देशमुख, सचिन वाघ, जयवंत पाटील, हर्षल जाधव, संजय पुनाजी पाटील, श्याम अहिरे, भूषण बदाने, शिवाजी पाटील, जितेंद्र देशमुख, गौरव पाटील, हर्षल देशमुख व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.